दरवर्षी आमच्या गावामध्ये पालखी माझ्या liveमधून संध्याकाळी मी व्हिडिओ बनवेल किंवा सकाळी तरी बनवेल. तुम्ही रोज व्हिडिओ बघा. तुम्हाला सात दिवस आमच्या गावामध्ये असते. तुम्हाला कंटिन्यू दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. किती नंबर पालखी आहे, कशी आहे आणि किती पब्लिक आहे हे तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं माझं तात्पर्य हेच आहे. म्हणून live घेतलेले आहे मित्रांनो. जास्तीत जास्त liveला सपोर्ट करा आणि आपला आवडला व्हिडिओ तर मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला आपल्या. बघू आता खूप संध्याकाळी तर मस्त बघायसारखं असतं. बाळूमामाच्या मेंढ्या आहेत असतात आणि पालखी पण त्यांची असते. तुम्ही पण पालखीचे दर्शन घेऊ शकता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, बघू शकता. तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू करा. उन्हाचा आकार आहे मित्रांनो. आता आहे झाडा झाडाखाली आलो उन्हातूनच. बोला मित्रांनो, कसे आहात सर्वजण? झालं का जेवण? कोणीच liveला नाही आलं. येतील येतील. बोला मित्रांनो, नमस्कार. माझ्या liveवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आमच्या गावामध्ये बाळूमामाची पालखी येणार आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन किंवा live जर चालली तर liveमध्ये पण दाखवण्याचा प्रयत्न करेन. live जर नाही चालली तर व्हिडिओ आहेच म्हणायचं. तर नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. तर खूप मित्रांनो पालखी म्हणलं तर खूप पब्लिक असते आणि मेंढ्या पण खूप आहेत. महाप्रसाद कंटिन्यू दोन टाईम बनवला जातो. तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना, नाही तर live जर जमलं, live जर नेटवर्क प्रॉब्लेम जर झाला नाही तर तुम्ही live घेतो मी. जर असेल तर नेटवर्क प्रॉब्लेम झाला तर व्हिडिओ तरी बनविणारच आहे मी. तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दर्शन देवदर्शन करू शकता, बघू शकता सोहळा कसा आहे, आनंद कसा आहे आणि तिथं भाविकांची भक्ती आणि महा महाप्रसाद असतो. किती पब्लिक आहे येते आणि लांबून लांबून आता पालखी म्हणलं तर आसपासचे दहा वीस खेडे असते जवळचे येतात दर्शनाकरता आणि खूप पब्लिक असते. ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असताल तर आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो.
आता दुपारी दुपार झालेली आहे. आम्ही बसलोय, झाडाखाली आलोय. गुरं आहेत पलीकडे, ढोरा चारतो मित्रांनो. मी काही खरंच माझी परिस्थिती काय लय अशी नाही, जे काम आहे ते रिअल दाखवतो. म्हणून सपोर्ट करत चला. तुमचा सपोर्ट असेल तर सर्व काही ठीक होईल. अ? हो का बघा, इथं आहे ढोरं. हे आहे कापसाचं वावर, तिकडं आहे ढोरं आमचे. मित्रांनो, आज संध्याकाळी बघू live न सपोर्ट जर चांगलं नेटवर्क आलं तर तुम्हाला नक्कीच live दाखवू. हे बघा, तुरीचं वावर आहे, उघडलेलं आहे. तुरीच्या वावरामध्ये गुरं खात आहेत आमचे. होतो सावलीला. आता इकडं ज्वारीचं वावर असल्यामुळे यावं लागलं बाहेर. बोला मित्रांनो, माझ्या liveवरती तुमचं सर्वांचं खरंच खरंच मनपूर्वक स्वागत करतो. नवीन कोणी असतात तर बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. आणि आ तुम्ही जे ते बाळूमामाचा व्हिडिओ बघितला नसेल मंदिरातला एकादशीचा, ते व्हिडिओ बघा, खूप मस्त आहे ब- बाळूमामाचा. तुम्ही असं मी म्हणजे जास्त तर देवाचेच व्हिडिओ बनवतो मित्रांनो. सपोर्ट करा, तुम्ही सपोर्ट करत केला तर चांगला आहे. आणि नवीन क्रिएटरला तर सपोर्टचीच गरज असते मित्रांनो. आमच्या गावात आता पाच सहा दिवस तर बाळूमामा आलेले आहेत. आज सुरुवात आहे, पहिला दिवस आज येणार आहेत, ते तुम्हाला मी live दाखवतो. आय खो बोला मित्रांनो, नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ जरा वाढव बघत चला, म्हणजे व्हिडिओ बनवायला पण उल्हास येतो मित्रांनो. एवढे व्हिडिओ चांगले बनवूनही कोणी प्रतिसाद देत नाही व्हिडिओला, बघतात थोडं दहा वीस सेकंद बघलं की स्किप करतात व्हिडिओ. त्याच्यामुळे जीव जरा हे होतो मित्रांनो, बनवायला उल्हास येत नाही. तुम्ही जेवढं सपोर्ट चांगला करताल तेवढं व्हिडिओ मस्त बनवायचा प्रयत्न करते माणूस. किती बनविलं चांगलं तरी त्याला व्ह्यूज डाऊन, वॉच टाईमचा ॲरो डाऊन, असं तसं म्हणलं तर वाटते काय बनवावं काय नाही. म्हणून तुम्ही सपोर्ट केला, जेवढा सपोर्ट असेल, जेवढा व्हिडिओ तुम्ही वाढव बघितला तेवढं तेवढा व्हिडिओ लवकर व्हायरल व्हायचं असतात. आणि माझं खरं सांगायचं म्हणलं तर मित्रांनो, समजे आपण देवाचे व्हिडिओ बनवतो, त्याच्यामुळे देवाचे सुद्धा लोकाला व्हिडिओ आवडणार गेलेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तर तुम्ही ज्याचे बघायचे व्हिडिओ नसतात ते पण लोक जास्त वेळ त्यांचे व्हिडिओ व्हायरल असतात असं वाटतं जीवाला. दुसरं काय नाही, जास्त वेळ सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट असेल तर बनवू, चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता इथून तर चांगलेच व्हिडिओ बनणार आहेत, कारण की आमच्या गावामध्ये पालखी आलेली आहे बाळूमामाची.
सहा सात दिवस राहते आणि तुम्हाला कंटिन्यू माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना तुम्ही पाहू शकता. बघा आप्पा बसले सावलीला. ऊन खूप आहे मित्रांनो, उन्हाळा झा झालेला सारखा आहे. आता बरोबर वाटतं सावलीला.
चालू आहे म्हणा. चालू.
उन्हाळा चालू आहे. मोबाईल गरम झाला की रो.
उन्हानं.
हं दोनच किती चार मिनिटात आलो असेल मी.
आय
आहे हो हो
तीन वाजले काय?
तीन नाही वाजले हो बापा.
हा वाजले रे. तवा आधी तो दोन वाजले होते आपण बाहेर नाही होत तवा.
कोण म्हणलं कोण म्हणलं तुम्हाला दोन वाजले?
पहिल्यापासून मला असतील दोन वाजले.
काही म्हणतात हो लोकांचं काय ऐकायचं,
का नाही काय मग मला असतील काय बरोबर आहे.
काही म्हणतात ते पोर पोरायचं
पोरं नाही मोबाईल मध्ये बघितला म्हणा.
पोरायचं ऐकत जाऊ नका तुम्ही.
तीन साडेतीन वाजले असतात मला हो
आता होय तीन वाजले, साडेतीन काय नाही वाजाय होय हो ना.
हो तीन तीन वाजले. हा होई लाले
मोबाईलच गरम झाला हो माय.
उन्हाळा.
हो दोनच मिनिटात.
होय, हो बघा. या पाच झाली त्यात काय कराय माय घाली मध्ये कसं नसल्या खातं ते नुसतं ह्या कार्यालाच मरावी.
आणखी रान खाता गाड्या गिड्या तरी खाता कुठं ह्याला हिरवगार आणून द्यावं.
आय हम्म. त्या धुऱ्याला
तुम्ही इथं गोळी बी जास्त ठेवलं नाही, चार पाच गटुडे बी
आज गोळी एक सवाल नाही मग लोक तिकडं बळी होतं बघ दाड्याच्या या माय घाली आहे पार केलं ते माझं आपल्या आधी येऊ येऊ जाऊ लागली मग कसं हडळा काय करायचं लोकांनी जगली झाली.
गडी तर लईच.